त्या दिवशी जो अबकी बार 125 पारचा नारा लावला तर त्याच दिवशी जवळपास 20 नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. अनेक जणांचा जरी प्रवेश करून घेतलेला असेल तरी प्रवेश केल्यानंतर सुद्धा जी विनिंग कॅपॅसिटी आहे तिथेच त्या उमेदवाराला आम्ही तिकीट देणार आहोत.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात मुंबईत कोर कमिटीची एक बैठक पार पडली आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत चिंचवड विधानसभेचे आमदार Shankar Jagtap आहेत. सेठ, काय सांगाल, खरं तर मुंबईत नुकतीच एक बैठक पार पडली, नेमकं काय फॉर्म्युला ठरलाय, सेनेला सोबत घेतायत, आरपीआयला नेमक्या किती जागा असतील?
काल माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे पिंपरी चिंचवड शहराचे प्रभारी माननीय मुरली अण्णा मोहोळ यांच्या उपस्थितीमध्ये कालची बैठक झाली. यामध्ये शिवसेना असेल, आरपीआय असेल यांना बरोबर घेऊन जाण्याचं मागच्या बैठकीमध्येच ते ठरलेलं होतं आणि कालच्या बैठकीमध्ये जवळपास आम्ही 70 ते 80% जागांवर वाटपाचा तिढा आम्ही सोडवलेला आहे.
परंतु अशाच वेळेत अनेक पक्षातून तुमच्या पक्षात प्रवेश करतात, अगदी राष्ट्रवादीचे 17पेक्षा माजी नगरसेवक यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, परंतु कुठेतरी श्रेयवाद दिसतोय. कुणी म्हणतंय सर्जिकल स्ट्राईक, तुम्ही म्हणताय मास्टर स्ट्रोक, श्रेय घेतलं जातंय.
निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये श्रेयवाद नसतो आणि कुणी काही म्हटलं तरी भारतीय जनता पार्टीमध्ये जे निष्ठेचं ब्रीद आहे आणि ज्या पद्धतीने वरिष्ठांचे आदेश येतात त्या त्या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करत असतो. लेबल कुणी काय लावलं तरी ह्याचं सगळं श्रेय हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे प्रभारी मुरली अण्णा मोहोळ यांना जातं.
परंतु ज्यावेळेस मुंबईमध्ये Rahul Kalate यांचा पक्षप्रवेश झाला त्यावेळेस तुम्ही म्हटलात की आता Rahul Kalate पक्षात आलेत आणि 125 पार आम्ही होऊ. खरं तर Rahul Kalate अगदी दिवंगत लक्ष्मण जगताप यांच्या विरोधात लढले, तुमच्या वहिनीच्या विरोधात लढले, तुमच्या विरोधात लढले. असं म्हणायचं की राजकीय वैर तुमचं संपलेलं आहे?
सर्वप्रथम राजकारणामध्ये कोण कुणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो आणि त्या दिवशी जो अबकी बार 125 पारचा नारा लावला तर त्याच दिवशी जवळपास 20 नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि 20 जणांचा प्रवेश होण्याच्या अगोदर आम्ही अबकी बार 100 पारचा नारा मी निवडणूक प्रमुख म्हणून लावलेला होता आणि निश्चितच ते 20 नगरसेवक आलेत आणि आणखीन काही आम्ही प्रवेश बाकी ठेवलेले आहेत. तर असं हे सगळं गणित पाहता आम्ही अबकी बार 125 पारचा नारा लावलेला आहे.
परंतु आता जागा वाटपाचा फॉर्म्युला काय ठरलेला आहे? आरपीआयला किती देणार आहात, शिवसेना शिंदे गटाला किती देणार आहात? एक आकडी जागा असेल, दोन आकडी असेल?
फॉर्म्युला हा असा निश्चित नाही आहे. त्यांनी ज्या मागण्या केल्यात त्या मागण्यांमध्ये जिथे विनिंग कॅपॅसिटी आहे अशा ठिकाणी आमची तडजोड झालेली आहे आणि 100% दोन्हीकडेही म्हणजे RPI असेल किंवा शिवसेना असेल, दोघांनाही डबल अंकी संख्येमध्ये आम्ही त्यांना जागा देऊ.
शिवसेना ही 30 जागांवर अडून बसली असलं बोललं जातंय.
मागणी असती, प्रत्येक पक्षाला वाटतं की आपल्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यावा, असं RPI असेल, शिवसेना असेल त्यांनाही वाटतं, तसं आम्हालाही वाटतं की आमच्या जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना आम्ही न्याय देऊ.
कधीपर्यंत हा तोडगा निघेल आणि सगळं चित्र स्पष्ट होईल?
आता जागा वाटपाच्या बाबत माननीय मुख्यमंत्र्यांनी चंद्रकांत दादा यांच्याकडे निर्देश द्यायला सांगितलेले आहेत आणि चंद्रकांत दादा आता ह्याच्यावर उहापोह करून त्याचा निर्णय लवकरात लवकर घेतील.
तुम्ही म्हणालात की अनेक जण पक्षात येण्यासाठी इच्छुक आहेत, अनेक जण येतील देखील, परंतु निष्ठावंत असलेल्या व्यक्तीचं काय असणार आहे, जे इच्छुक आहेत त्यांचं काय होणार?
इच्छुक म्हणजे अनेक जणांचं जरी प्रवेश करून घेतलेला असेल तरी प्रवेश केल्यानंतर सुद्धा जी विनिंग कॅपॅसिटी आहे तिथेच त्या उमेदवाराला आम्ही तिकीट देणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, जे निष्ठावंत आहेत आणि जो उमेदवार, जो कार्यकर्ता निवडणूक लढणार नाही अशा कार्यकर्त्याला सुद्धा आम्ही त्या त्या पद्धतीने त्याला कुठल्याही महामंडळ असेल, स्वीकृत सभासद असेल, नगरसेवक असेल स्वीकृत किंवा इतर पक्ष संघटनेमध्ये काम असेल, अशा प्रत्येक ठिकाणी त्याला काही ना काही जबाबदारी देऊन प्रत्येकाच्या निष्ठेला न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत.
हे होते चिंचवड विधानसभेचे आमदार Shankar Jagtap. खरं तर महायुती म्हणून शिवसेना असेल किंवा RPIचा जो जागा वाटपाचा तिढा आहे तो लवकरच सुटेल, परंतु भाजपमधील जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, त्याला देखील न्याय देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड.